सकाळची वेळ. अजय खूप घाईत दिसतो. फोनवर बोलता बोलता तो नाश्ता करत आहे. ताण स्पष्ट दिसतो. अजय, हो सर, ते काम आजच पूर्ण करायचं आहे, मी लगेच पाठवतो. फोन ठेवतो. कपाळावर आठ्या. त्याला थोडा थकवा जाणवतो.
अजय खूप तणावाखाली असतो. त्याला खूप संताप येतो.
अहो, तुम्ही हल्ली कामाचा खूप लोड घेत आहे, स्वतःकडे अजिबात लक्ष नाही. यामुळे तुमच्या आरोग्यावर परिणाम होत आहे.
सुमन, कामाचा ताण आहे, होईल ठीक. आणि अजय ऑफिससाठी निघतो.
आणि सुमनला अजयची काळजी वाटू लागते.
काही दिवसांनी अजयला छातीत तीव्र वेदना होतात. डोकं दुखते, हातात पण वेदना होतात.
काही दिवसांनी अजयला खूप अस्वस्थ वाटते. तो दवाखान्यात डॉक्टरांकडे जातो. डॉक्टर त्याची तपासणी करत आहेत. डॉक्टर, अजयजी, तुमचा रक्तदाब खूप वाढलेला दिसतोय. उच्च रक्तदाब, हाय ब्लड प्रेशर आहे तुम्हाला. काय? मला? पण मला तर काहीच त्रास जाणवत नव्हता. हेच उच्च रक्तदाबाचे वैशिष्ट्य अजयजी. याला सायलेंट किलर म्हणतात. सुरुवातीला कोणतीही लक्षणं दिसत नाहीत, पण आतून तो शरीराला हानी पोहोचवत असतो. तुमचा ताण, खाण्याच्या सवयी आणि व्यायामाचा अभाव ही त्याची मुख्य कारणं आहेत. उच्च रक्तदाब म्हणजे आपल्या रक्तवाहिन्यामध्ये रक्ताचा दाब सामान्यपेक्षा जास्त असणे. यामुळे हृदय, किडनी आणि मेंदूवर गंभीर परिणाम होऊ शकतात. किडनी निकामी होण्याचा धोका वाढतो.
अजय डॉक्टरांची दिलेली औषधे घेताना दिसतो. रोज सकाळी पार्कमध्ये फिरायला जातो, योगा करतो. त्याच्या आहारात बदल झालेला दिसतो.
आज तुम्हाला बरं वाटतंय ना?
हो, आता खूप छान वाटत आहे. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे जीवनशैली बदलल्याने खूप फरक पडला. पार्कमध्ये अजयला आजोबा दिसतात, जे नियमित व्यायाम करत असतात. अजय आजोबांशी बोलताना, आजोबा, तुम्ही किती फिट आहे या वयातही. आजोबा बोलता, हेच तर महत्वाचं आहे. नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि ताण कमी ठेवणे. मी नेहमी माझा रक्तदाब तपासत असतो.
अजय पुन्हा डॉक्टरांकडे तपासणीसाठी जातो. यावेळी तो खूप आनंदी दिसतो. डॉक्टर म्हणले, वा अजयजी, तुमचा रक्तदाब आता पूर्णपणे नियंत्रणात आहे. खूप चांगली काळजी घेतली. अजय म्हणाला, हे तुमच्या मार्गदर्शनामुळेच शक्य झाले डॉक्टर. आता मला कामातही जास्त ऊर्जा जाणवते. अजय आणि सुमन आनंदाने बोलत आहेत.
लक्षात ठेवा, उच्च रक्तदाब हा एक शांत किलर असला तरी योग्य माहिती, नियमित तपासणी आणि जीवनशैलीतील बदलांनी त्यावर नियंत्रण मिळवता येते. आपल्या आरोग्याची काळजी घ्या, कारण जीवन अनमोल आहे. आजच आपला रक्तदाब तपासा आणि उच्च रक्तदाब नियंत्रित करा. आरोग्यदायी जीवन जगा.